राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आता सकाळ जवळजवळ दुपारचे दोन आपलं बारा सव्वा बारा वाजता आली ती, दोन म्हणतो तर सॉरी दोन नाही, बारा सव्वा बारा वाजत आली ती. आपण मोटर चालू केली आता सध्या गव्हाला. तर आता दुपारचे म्हणलं पाणी देऊन घ्यावं, कारण दिवस पाळी आजचे दिवस आहे, नाही तर परत अजून लाईट जाते ही जाते, म्हणून आता मोटर चालू करून आलो आपण. तर मोटर चालू करून आलो. इकडल्या साईडला आपले पैप टाकली ती, इकडल्या बाजूला वरी गहू आहे, मोटर चालू केली आहे, इथले पैप आपल्याला नेऊन वरी जोडवायचे ते. तर चला आता जोडून घेऊ, जोडून घरून परत तुम्हाला दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोण नवीन आला असेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर चला आपण घेऊ आता ही पैप. तर इकडल्या साईडला पैप घेतली ती आणि मोटर बी झाली चालू. तर तुम्हाला मागल्या बॅक कॅमेरा दाखवतो बघा. तर बघा इकडल्या साईडला मोटर चालू झाली. आता इकडं सोडले आपण गव्हाला पाणी. तर आपलं जेवढं गहू आहे आपलं घरापुरतं आहे. इकडल्या साईडला ज्वारी, ज्वारीला काय आपण देऊन घेतले मागं झालं आणि एक पाणी दिलं म्हणजे काम मिटलं. तर जागे जागे आपली ज्वारी पूर्णपणे जवळजवळ निसवले. आणि इकडं आपण आता गव्हाला आपण पाणी लावून घेऊ. तर मस्त गव्हाला बी जवळजवळ चौथं पाणी चालू आहे. तर मस्त गव्हाला लोंबे आहे ती पल्ली त्या आहे का, ही एक आणि एखादं दिलं की जवळजवळ विषयच मिटला जे गव्हाचा. तर असं आले थोडंसं गवत ही ते झाले मध्ये काय नाही लाजा. तर का ज्वारीला बघा कंच कसं पडली ती हुरडा व्हायला आता जवळजवळ आहे का. हो हा तीन पान झालं ते अनेक दिलं म्हणजे आपलं जवळजवळ विषय मिटला. तर असू द्या, म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका. ऊन तर इतकं बेकार लागायला आता, कारण उन्हाळा चालूच झाला म्हणायला काय हरकत नाही. तर आबाळ बिबाळ अजून काय नाही, एकदम कोरडं वातावरण आहे, पण ऊन का ऊन लागाले. इकडल्या साईडला दिवस बी आला देऊ डोक्यावर. तर असू द्या, चला इकडं गव्हाला लावले पाणी, म्हणलं तुम्हाला बी दाखवा आहे का. तर आपण नीट दाऱ्यात लावून घेऊ.